नमस्कार, गोष्टींच्या वाड्यावर एका नवीन कोऱ्या करकरीत गोष्टीबरोबर तुमचं अगदी मकेदार स्वागत. मकेदार म्हणजे काय? आजचे आपली गोष्टीचं नावच ते आहे, एक मकेदार गोष्ट. कारण ही मक्याबद्दलची गोष्ट आहे. मका म्हणजे काय? कॉर्न. कॉर्नचं तुम्ही काय खातात बरं? काय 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 सांगा सांगा सांगा, काय म्हणता त्याला? पॉपकॉर्न. तर हे पॉपकॉर्न कशातून बनतं? तर मक्यापासून. आणि हे मका कुठून येतो? ऐकूया गोष्ट. बोंगी नावाची एक मुलगी आहे बरं का. बोंगीचं कुटुंब शेतात एका मका लावत असताना ती स्वतःसुद्धा एक बी लावते. ती दररोज त्या बीचे काळजी घेते, तिला पाणी देते, पक्ष्यांपासून वाचवते आणि सुंदर सुंदर गोष्टीसुद्धा वाचून दाखवते. मी जशी तुम्हाला छान छान गोष्टी दाखवते ना, सुंदर सुंदर गोष्टी वाचून दाखवते ना, तशीच ही बोंगीसुद्धा तिच्या बीला गोष्टी वाचून दाखवते. तुम्हाला काय वाटतं, बोंगीची बी मोठी होईल का? जाणून घेऊया. एक मकेदार गोष्ट. ही गोष्ट लिहिली आहे ग्युयन थी गॉक बीच यांनी आणि चित्रसुद्धा त्यांनीच काढली आहे. गोष्टीचा मराठी अनुवाद केला आहे मोनाली लोढा यांनी आणि ही ओरिजिनल स्टोरी जे पब्लिश केली आहे त्या पब्लिशर्सचं नाव आहे view Mua Kua Bong by Room to Read. माझं नाव बोंगी. तुम्हाला बघायचंय मी काय करते ते? मी की नाही मक्याची बी लावते, पण मी पटपट काम केलं पाहिजे. माझ्या आईबाबांनी लावलेल्या बियांना कोंबसुद्धा फुटलेत. तर ती काय सांगतेय? तिचं नाव सांगतेय सगळ्यात आधी. Her name is Bongie. What is she doing? She is sowing a seed and she wants it to grow faster because her father and her parents actually, they are farmers and they have already sowed the seeds long back and they have started to sprout. असं ती तुम्हाला सांगतेय.
पक्ष्यांचे थवे बिया टिपण्यासाठी खाली येतात. माझ्या मांजरी आणि मी मिळून त्यांना उडवून लावते. जा जा पक्षी जा, आम्ही मोठ्या आवाजात गातो. So they want these seeds to grow and they don't want the birds to eat these seeds. That's why they are flying away, the birds that are trying to eat those seeds from the farm. काही दिवसांनी एक अंकुर जमिनीतून बाहेर डोकावतो. मी त्याचं नाव ठेवलंय हिरव्या. मी हिरव्याला दररोज छान छान पुस्तकं वाचून दाखवते, म्हणजे तो पटापट मोठा होईल. ही बोंगी फारच गोड मुलगी आहे बघा. ती काय विचार करतेय, तर गोष्टी वाचून दाखवल्या तर आपण पटापट मोठे होतो असं तिचं म्हणणं आहे. ते खरं आहे म्हणा, पण आपण डोक्याने मोठे होतो, वयाने नाही, जर आपण भरपूर पुस्तकं वाचली तर. त्यामुळे तुमचं नॉलेज वाढवण्यासाठी पुस्तकं वाचणं हे छानच असतं. तर तिला तेच वाटतंय की ते रोपसुद्धा फटाफट मोठं होऊन जाईल जर तिने त्याला पुस्तकं वाचली तर. किती गोड. जेव्हा हिरव्याच्या भोवतालची जमीन कोरडी होते आणि हिरव्याला तहान लागते, तेव्हा ती त्याला पाणी देते. मग त्याला रोज पाणी द्यायला लागतं. जेव्हा त्याची जमीन म्हणजे तो ज्या मातीत पेरला गेलाय, ते बी पेरलं गेलंय, तिथे जर कोरडं कोरडं झालं तर समजून घ्यायचं की त्या रोपाला तहान लागली आहे. आणि तेच बोंगी करत होती. आणि तिने त्याचं नावसुद्धा ठेवलं होतं हिरव्या. <laughs> मांजरी आणि मी हिरव्याबरोबर लपाछपी खेळतो. <laughs> तर तिची एक मांजर आहे आणि ते मांजर आणि बोंगी त्या हिरव्याबरोबर म्हणजे त्या रोपाबरोबर लपाछपी खेळतायत. मी हिरव्यासाठी नवीन प्रकारचा खाऊ आणलाय. त्याला काय म्हणतात? खत. झाडं काय खातात सांगा बरं? कधी विचार केलाय तुम्ही झाडांना भूक लागते ते काय खात असतील? आपल्यासारखी भाजी पोळी खातात का? नाही. मग त्यांनाच येणारी फळं भाज्या खाऊ शकतात का? मग ते काय खातात? खत. खत म्हणजे काय असतं? खत म्हणजे मिश्रण असतं वेगवेगळ्या गोष्टींचं. जसं आपलं जे ओला कचरा असतो ना, त्याला एकदम बारीक असं केलं जातं, मिक्सरमधनं काढतात कधी कधी आणि त्याच्याचबरोबर काही काही मेडिसिन्ससुद्धा टाकले जातात, केमिकल्ससुद्धा टाकले जातात. पण there are variety of these plant food that they make in the industry. त्याबद्दल आपण नंतर शिकूया. बरं, आपली गोष्ट पुढे नेऊया आता. मी हिरव्यासाठी नवीन प्रकारचा खाऊ आणलाय, त्याला खत म्हणतात. हिरव्या रोज मोठा मोठा होतोय. किती छान. एके दिवशी मला मधमाशा गाणं गुणगुणताना दिसतात. याचा अर्थ लवकरच मके येणार आहेत. कसं ओळखतात बरं की मके येणार आहेत? मक्याच्या शेतामध्ये मधमाशा गाणे गुणगुणतात तेव्हा समजून घ्यायचं की मके येणार आहेत. किती हुशार असतात ना इन्सेक्ट्स आणि सगळेच प्राणी पक्षी सुद्धा, त्यांना कळतंय की काय होणार आहे इथे, आधीच येतात ते बघायला. मी हिरव्याकडे पळत जाते, पण तो खुश नाहीये. कसं कळलं तिला तो खुश नाहीये? माझ्या आईबाबांच्या मक्याचे रोप तर अगदी खुश दिसतायत, मग हिरव्या इतका दुःखी का? कारण तो पिवळा दिसतोय आणि त्याची पानं अशी खाली लोंबकळत पडली आहेत. जर तो खुश असताना तर त्याची पानं अशी मस्त झुपकेदार अशी वरती आलेली असती, पण त्याची पानं अशी खाली गळून पडल्यासारखी आहेत. तुम्ही कसे झोप झाली नसली किंवा पोट भरलेलं नसलं किंवा तुम्हाला बरं नसलं की कसे असे एकदम मलूल असा चेहरा तुमचा पडलेला दिसतो ना, तसं झाडंसुद्धा सॅड दिसू शकतात. कधी ऑब्झर्व करा त्यांना. मग काय केलं बोंगीने? मी त्याच्या मित्रांना विचारलं, कुणाला माहिती आहे का हिरव्याला काय झालंय, तो असा दुःखी का दिसतोय? गोगलगाईला नव्हतं माहिती, ती काहीच म्हणत नाहीये. बोंगी त्याच्या मित्रांना विचारतेय हिरव्याच्या. मग ती गेली सुरवंटाकडे. सुरवंटा म्हणजे काय? कॅटरपिलर. सुरवंटाला सुद्धा माहीत नाहीये. बेडूक मात्र उत्तर देतो. The frog answers. तो काय म्हणतो? ड्राव ड्राव. आणि मग थेट पाण्यात उडी मारतो. याचा अर्थ काय आहे पण? बोंगीला काय कळतच नाही. तिला उमजेच ना. डराव डराव म्हणजे काय? म्हणजे काय करू मी?
मग तिने विचार केला, हां, मला समजलं, मला समजलं. ओरडत ती हिरव्याच्या आसपास पाणीच पाणी झालंय. पाणी वाहून जाण्यासाठी मी एक चर खणते. She made a stream. Okay, तिथनं पाणी निघून जाईल आणि तिथे चिखल होणार नाही. त्याला पाणी जास्त झालंय असं दिसलं तिला. किती हुशार आहे ती. आता हिरव्या खुश आहे, पण एक नवीनच समस्या आली आहे. आता काय? कधी कधी हिरव्याला शोधणं अवघड जातंय. जसजसा तो मोठा होतोय तसतसा तो इतरांसारखाच दिसायला लागलाय. मग काय केलं पाहिजे? बोंगीची समस्या कळली का तुम्हाला? She is afraid that she will lose that green top, म्हणजे हिरव्या, because तिला कळतच नाहीये त्या इतर झाडांमध्ये, इतर मक्याच्या कणसांमध्ये तिचा हिरव्या तिला सापडणं सोपं नाहीये, कारण it's a farm of maize. कॉर्नचं form आहे ते, मेज फार्म आहे ते आणि सगळी झाडं एकसारखीच दिसतात. त्यात तिचं कुठलं असं लांबून तिला कळतच नाहीये. मग तिने काय आयडिया लढवली? मी हिरव्याभोवती एक लाल फीत बांधते. फीत म्हणजे काय? A ribbon, red ribbon. मग तिने एक लाल रिबन बांधली त्याला. आता मी हिरव्याला सहज ओळखू शकते. तो बघा, तुम्ही सुद्धा बघू शकतात ना चित्रामध्ये. अजून 2 आठवडे निघून जातात. हिरव्या आणखीनच उंच उंच वाढतोय. शेवटी एकदाची कापणीची वेळ येते. हिरव्याने मला एक भेट दिली आहे. काय बरं असेल ती भेट? ओळखा पाहू. मका. तिने मक्याची कणसं आता हार्वेस्ट केली आहे. म्हणजे काय केली आहे? मका यायला लागलाय त्याला, म्हणजे कापणीची वेळ आहे ना. आमच्या मक्याच्या कापणीचा एक भला मोठा डोंगर तयार झालाय. मी त्यावर चढते आणि हिरव्याने दिलेली भेट सर्वात वर ठेवते. किती छान मका आहे बघा. अगदी गोड असेल तिचा मका. इतक्या गोड मुलीने केलाय तो कापणीचं काम सुद्धा. संपली गोष्ट. नंतर पुन्हा भेटूया गोष्टींच्या वाड्यावर. तोपर्यंत टाटा.